19 जून 1966 रोजी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेनेचा प्रवास आजही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात ठसठशीतपणे सुरू आहे. आणि आज तुम्ही बघू शकता इथे अनेक प्रमुख नेत्यांचं आता आगमन होणार आहे आणि कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते इथे आज येत आहेत. शक्ती प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि जनतेला उद्देशून भाषण हे सगळं काही या कार्यक्रमात आज आपल्याला बघायला मिळणार आहे. शिवसेनेच्या प्रमुख शाखांमधून शेकडो कार्यकर्ते आज इथे हळूहळू दाखल होताना आपल्याला दिसत आहेत. कार्यक्रमाच्या तयारीसाठी परिसरात भव्य रंगमंच हा सुद्धा उभारण्यात आलेला आहे. भगव्यांचं तोरण, पोस्टरबाजी, बाळासाहेब ठाकरे यांचे कटआउट्स, तसंच आनंद दिघे यांचे सुद्धा आपण बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे आपण फोटो सुद्धा LED स्क्रीनवर बघू शकतो. यामुळे संपूर्ण वातावरण इथे एका वेगळ्या पद्धतीचं सणासारखं दिसतंय. या 59व्या शिवसेना वर्धापना दिनानिमित्त शिंदे आणि ठाकरे नेमकं काय बोलणार आहेत, काय संदेश देणार आहे कार्यकर्त्यांना, काय घटनाबाजी किंवा काय घोषणा केली जाणार आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं आहे. तसंच पालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार का हा सुद्धा प्रश्न आज सगळ्यांच्या मनात आहे. तर चला बघूया आणि जाणून घेऊया, कारण आज आता अनेक कार्यकर्ते हळूहळू या वर्धापना दिनानिमित्त उत्साहात येत आहेत. संपूर्ण तयारी तुम्ही बघू शकता माझ्या मागे कशा पद्धतीने सुरू झालेली आहे. अनेक प्रमुख नेते, कार्यकर्ते ह्या कार्यक्रमाच्या स्थळी येत आहेत आणि कामाची लगबग सगळीकडे सुरू आहे. सगळ्या पद्धतीने प्रत्येक जण हा उत्साह, हा एक सोहळा आनंदाने आणि उत्साहात साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, आज शिवसेनेचा 59वा आजचा वर्धापन दिनाचा हा साजरा करण्याचा कार्यक्रम आहे आणि मी आता इथे आलेली आहे वरळी Dome मध्ये आणि माझ्यासोबत आता आहेत शीतलताई, या त्यांच्याशी संवाद साधूया.
Check. 8 1. Check. 8. All. All. Check.
माजी नगरसेविका आणि उपनेत्या शीतल म्हात्रेजी आता माझ्यासोबत आहे, या त्यांच्याशी संवाद साधूया आणि कार्यक्रमाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया.
8 1 8 8 8 8. All.
ताई, तुमचं पहिले तर NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
All. Check. 1 8.
आजचा दिवस तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे, कारण आज 59वा शिवसेनेचा हा वर्धापन दिन आहे.
Check. 8 1.
तर पहिला प्रश्न माझा हाच असेल की कशी रूपरेषा आहे, कशा पद्धतीने साजरा करणार आहात याबद्दल?
All. Check. Check.
प्रथमतः महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना 59व्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
8 1.
हा वर्धापन दिन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण विधानसभा झाल्यानंतर आमचे 60 आमदार निवडून आल्यानंतरचा हा पहिला वर्धापन दिन आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका आहेत, यामध्ये मुंबईसारखी मोठी महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेच्या आधीची हा वर्धापन दिन आहे.
Check. 8 1 1. Check.
त्यामुळे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा वर्धापन दिन हा. त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात आजही मला वाटतं 2 नगरसेवक आमच्याकडे येत आहेत. तर दर दिवसाआड आज गळती लागलेली आहे उबाठाला आणि दर 2 दिवसाआड आमच्याकडे नगरसेवक येत आहेत. खरं तर उबाठाला आता थोडंसं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर, कारण बघा सगळ्याच गोष्टी काही पैशाने विकत घेता येत नाही, जे जसं ते आमच्यावर आरोप करतात.
कारण आता मला वाटतं एक वर्षानंतर त्यांनी शाखा प्रमुखांची मिटिंग घेतली, एक वर्षानंतर त्यांनी माजी नगरसेवकांची मिटिंग घेतली आणि आमच्याकडे मात्र ज्या पद्धतीने शिंदेसाहेब एक तळागाळातून गटप्रमुखांपासून आज उपमुख्यमंत्री झालेली व्यक्ती आहे, त्यांना जे खालचे आमचे पदाधिकारी आहेत, गटप्रमुख आहेत, यांच्यासुद्धा वेदना ज्या व्यक्तीला कळतात असे उपमुख्यमंत्री आम्हाला लाभलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या स्वभावामुळे आणि ते करत असलेल्या कामामुळे आज प्रचंड लोक त्यांच्याकडे आकृष्ट झालेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. मला वाटतं मुंबई महानगरपालिका येईपर्यंत त्यांच्याकडे त्यांचे काही माजी नगरसेवक उरतील की नाही ही शंका वाटते.
काय सांगाल खरं तर आजच्या ह्या म्हणजे हा जो मेळावा होणार आहे, वर्धापन दिन होणार आहे, एकनाथ शिंदे साहेब काही घोषणा अजून काही करणार आहेत का? कारण आज सगळ्यांचंच लक्ष वेधून आहे की आज काय घोषणा होणार, काय सांगितलं जाणार किंवा कुठले महत्वाचे मुद्दे भाषणामध्ये असणार आहेत?
शिवसैनिकांना एक मार्गदर्शन असणार आहे, एक दिशा देणारा हा आजचं त्यांचं भाषण असणार आहे. कारण लवकरच 4 ते 5 महिन्यामध्ये महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, अशा महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला एक मार्गदर्शनपर असणार आहे. गुलाबराव पाटलांसारख्या व्यक्तीचं भाषण असेल, रामदासभाईंचं भाषण असेल, त्याचप्रमाणे मनोरंजनात्मक काही कार्यक्रमसुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे बाहेर कितीही पाऊस असला तरी इथे संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिकांचा ओघ नक्कीच येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात अतिशय जल्लोषात हा वर्धापन दिन साजरा करणार आहोत आणि त्याची तयारी जोरदार सुरू झालेली आहे.
जसं आता तुम्ही म्हणाला की महानगरपालिकेच्या आता निवडणुका वगैरे जवळ आलेल्या आहेत, 4-5 महिन्यानंतर होतील. ते एकीकडे आता कुठेतरी राजकारणात महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, पण तसंच दुसरीकडे राजकारणात ही सुद्धा चर्चा चालू आहे की ठाकरे बंधू एकत्र येतील, तर ही युती होईल का, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि जर का ही युती झाली तर त्याचा कुठेतरी निवडणुकीवरती काही परिणाम होईल का?
एक लक्षात घ्या की शेवटी हा वरिष्ठांनी घ्यायचा निर्णय आहे, परंतु माननीय राजजींना उद्धव ठाकरे यांचा स्वभाव अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. 2017ला सुद्धा त्यांनी असा हात पुढे केला होता. स्वतः बाळा नांदगावकर मातोश्रीवर हा त्यांचा निरोप घेऊन गेलेले, परंतु त्यांना तेव्हा भेटही दिली नाही. त्यांचे 7 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत होते, तेही त्यातले 6 नगरसेवक फोडून उबाठाने स्वतःकडे घेतले. त्याच्यामुळे ह्या ज्या जखमा आहेत ह्या मला वाटत नाही की मनसे विसरू शकेल. त्याच्यामुळे राज ठाकरेजी घेतील तो निर्णय योग्यच असेल आणि आम्हाला कल्पना आहे की त्यांचा एकंदरीत स्वभाव आणि त्यांना त्यांचे विचार बघताना ते उद्धव ठाकरेंबरोबर कितपत जातील याची शंका आम्हाला वाटते.
खरं तर ना आधी एकच शिवसेना आपण म्हणतो, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, आजही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, पण कुठेतरी उबाठा आणि शिंदे हे दोन वेगवेगळे पक्ष पडलेले आहेत. वर्धापन दिन दोन वेगवेगळ्या ठिकाणी, आज एकच वर्धापन दिन पक्षाचा पण वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातोय. ते कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल?
बघा, बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा पक्ष हा शिंदे साहेबांचा आहे.
हे जसं न्यायालयाने मान्य केलेलं आहे तसं विधानसभेच्या इलेक्शनमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने सुद्धा मान्य केलेलं आहे हे आपल्याला दिसते. कारण 80 आमदार आम्ही उभे केलेले, त्यातले 60 आमदार जर निवडून येत आहेत तर त्याप्रमाणे जे लोकांनी मॅन्डेट दिलेले आहे, कारण त्यांना कळलेलं आहे काम करणारी व्यक्ती कोण आहे, बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारी व्यक्ती कोण आहे, कार्यकर्त्यांना आपलंसं करणारी व्यक्ती कोण आहे, प्रगतीच्या सर्व जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते घेऊन चालणारी व्यक्ती कोण आहे. आणि समोर फक्त आणि फक्त आरोप करणे, फक्त त्यांना दोष देणे, याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही आहे. तुम्ही इतकी वर्ष सत्तेत होता तेव्हा तुम्ही काय केलं याचा जर लेखाजोखा त्यांना विचारलं तर त्यांच्याकडे काहीही उत्तर नाही आहे. फक्त समोरच्यांना दोष देणं याच्या पलीकडे आज तुमच्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पदाधिकारी जात आहेत, लोकप्रतिनिधी जात आहेत, तर त्याचं उत्तर हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे. पण ते न विचारता सतत जोपर्यंत तो माझ्याकडे असतो तोपर्यंत तो खूप चांगला असतो, जसा त्यांनी पक्ष सोडला तसा तो वाईट होतो, तसा तो लगेच गद्दार होतो. मला वाटतं की ह्या गोष्टी कुठेतरी पदाधिकाऱ्यांना त्रासदायक होत आहेत. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं हे पदाधिकाऱ्यांना अजूनही सरंजामशाहीचं आहे असंच वाटतं. त्याच्यामुळेच मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी हे शिंदे साहेबांबरोबर येत आहेत, कारण तो आपल्यातला वाटणारा माणूस आहे, सगळ्यांशी संवाद साधणारे, सर्वांना भेट देणारे, सगळ्यांच्या व्यथा जाणून घेणारे असे हे आमचे शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान सुद्धा आहे आणि बाळासाहेबांनी जो विचार दिला त्यावर चालणारे आमचे साहेब असल्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे.
खरं तर हा मतदारसंघ बघायला गेला तर आदित्य ठाकरेंचा येतो आणि ह्या मतदारसंघामध्ये इथे आज वरळी डोममध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातोय, तर ह्यामागे काही वेगळा उद्देश की
नाही, कसं आहे की गेल्या वेळेला सुद्धा वरळी डोमलाच आम्ही साजरा केलेला, कारण आमच्या ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात शिवसैनिक संपूर्ण महाराष्ट्रातून येतात त्याच्यामुळे असा मोठा एक हॉल किंवा संपूर्ण बसेस कुठे पार्किंग करायची वगैरे असं बघितलं तर मध्यवर्तीपणाने हाच वरळीचा डोमच आम्हाला योग्य वाटतो. त्यांच्याकडे षण्मुखानंदला साधारण 1900 ते 2000 लोकं बसायची कपॅसिटी आहे, इथे 7,000 ते 8,000 लोकं बसायची कपॅसिटी आहे. त्याच्यामुळे आम्हाला असा मोठा इथेच मिळतो. आणि शेवटी फक्त तुम्ही वरळीचे आमदार आहात हा महत्त्वाचा विषय नाही, कारण परवा तुमच्याकडे इथे मीटिंग झाली त्यामध्ये तुम्ही येऊ पण शकला नाही, तुम्ही वरळीचे आमदार स्वतःला म्हणतात, तुम्ही त्या मीटिंग साधी अटेंड केलेली नाही. त्याच्यामुळे हा कुणाच्या मतदारसंघात वगैरे घ्यायचा कार्यक्रम नाही, हा महाराष्ट्राचा कार्यक्रम आहे, हा मुंबईचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे हा आम्ही वरळी डोमला गेल्या वर्षी घेतलेला, त्यामुळे त्याचा तसा काही विषय नाही.
शेवटचे दोन फक्त प्रश्न घेईन. आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे ह्या दोघांचेही एक आपण म्हणतो ना की विचार किंवा ते सगळं काही शिंदे सरांमध्ये दिसतं. ते कार्यकर्ता म्हणून तुम्ही कोणते विचार आनंद दिघेंचे किंवा बाळासाहेब ठाकरेंचे आजही तुम्ही ते वापरता किंवा त्या तत्वांवर चालता? आणि आज खूप कार्यकर्ते नवीन नवीन येत आहेत, काही यंग कार्यकर्ते सुद्धा आहेत सगळ्यांसाठी, तर त्यांच्यासाठी काय संदेश असेल आज वर्धापन दिनानिमित्त?
आज संदेश तर आमचे मुख्य नेते देणारच आहेत, त्याचप्रमाणे आमचे महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा संदेश देणार आहेत. मला स्वतःला आनंद दिघे साहेबांना भेटायची कधी संधी मिळाली नाही, परंतु बाळासाहेबांना मात्र आम्ही अनेक वेळेला भेटलोय. आणि बाळासाहेबांचा जो ऑरा होता तो इतका वेगळा ऑरा होता आणि एक त्यांच्याकडे बघितलं की असं कुठल्या तरी देवाला भेटतोय की काय असा.
पहिली भेट काही आठवते ताई?
हो, मला त्यांची पहिली भेट आठवते की मी जेव्हा मला वाटतं 1 मेचा कार्यक्रम होता तेव्हा लता मंगेशकरांचा एक मोठा आपण कार्यक्रम केला होता, बँड्राला होता तो, BKCला होता. आणि त्या BKCच्या कार्यक्रमात बाळासाहेबांना मातोश्रीवरून आणून त्यांच्याबरोबर राहण्याची जबाबदारी ही मला मिळाली होती.
हो.
त्याच्यामुळे मला त्यांच्याबरोबर एकटीला जवळजवळ अर्धा पाऊण तास राहता आलं आणि त्यांच्याशी गप्पा मारता आल्या. तर एक वरिष्ठ आपल्या आजोबांशी वगैरे आपण गप्पा मारतो तसा एक एकदम कलासक्त असणारे बाळासाहेब आणि त्यांच्याशी एवढ्या मला अजिबात दडपण आलं नाही की मी बाळासाहेबांशी बोलते. आणि आम्ही खूप गप्पा मारल्या आणि अगदी त्यांनी खूप मला आशीर्वाद दिले आणि मला वाटतं ते आशीर्वाद घेऊनच आम्ही आता पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब आताही बोलताना अंगावर शहारे येत आहेत, कारण बाळासाहेबांचे ऑराच तसा होता. आणि खरंच बाळासाहेबांना भेटून तेव्हा शिवसैनिक तर आम्ही मनातून होतोच, पण तेव्हा मी पक्षात नव्हते, परंतु त्यानंतर मात्र मी पक्षात सक्रिय झाले.
आणि संदेश काय द्याल नवीन कार्यकर्त्यांसाठी?
खरं तर ही शिवसेना आमची जी बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी, हिंदुत्वाची विचार घेऊन चालणारी ही शिवसेना आहे. आम्ही निवडणुकीसाठी कधीच काम करत नाही. 24/7 लोकांसाठी, म्हणजे जो बाळासाहेबांनी मंत्र दिले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हा मंत्र घेऊन पुढे चालणारी ही शिवसेना आहे. सतत 24/7 काम करणारी आमची शिवसेना आहे. आणि या शिवसेनेमध्ये आम्हाला शिंदे साहेबांसारखे मुख्य नेते लाभलेले आहेत आणि खरोखर आम्ही अतिशय एक कुटुंब म्हणून इथे काम करत असतो. निवडणुका येतात जातात, निवडणुकीची साठी आम्ही कधीही काम करत नाही, फक्त आणि फक्त लोकांसाठी काम करणारी शिवसेना म्हणून आमची ओळख आहे.
खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.